गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू माय नेम इज जानवी गणेश फ्रॉम वेट क्लास टेन केम डॉक्टर पंजाब देशमुख इन स्पीच लिसन वर्क केलं आणि डॉक्टर भाऊ सर देशमुख हेअर इज अ गोड फॉर मिसिस अँड एव्हरीथिंग इज ऑलवेज थिंग एटीन नाईंटी एट फॉर फाय थेट ऑफी सेवंटी एट ऑफ इज अ कस ऑफ नाईन्टीन थर्टीज अंबादेवीस टेम्पल्स धेअर इज द कॉन्स्टिट्यूट ऑफ इंडियन सर्विसेस आर एज्युकेशन इंजिनियरिंग कॉलेज अँड डिपार्टमेंट्स कन्स्टिटंट देर इज द अलवेज थिंग्स स्टुडंट्स सदानंद हॉस्टेल्स धेर इज फो बिगेस्ट मॅन अँड इन इंडियाजर इज कंप्लीट इज ऑफ डॉक्टर प्रसाद देशमुख अँड धेर इज मॅन कंप्लीट इज फादर्स ऑल इंडियन्स गॉड्स डॉक्टर प्रभूसाहेब देशमुख स्टुडंट्स इज फादर्स बिग फादर्स अँड आय एम हीस सो क्लॉट्स हेअर डॉक्टर पंचा प्रभूसाहेब देशमुख इन लास डे अँड नाईंटी एट ट्वेंटी सिक्सटीन फॉर अवेज हियर इज नाईन्टीन सिक्स्टी टू इट बट फायलिंग इयर हेअर इज कमनिंग देयर कन्सिडीज ऑफ इयर अँड हेअर सो बिगिंग लॉस अँड नाईंटी एट बिअर डे <laughs> तो सिक्सटीन ट्वेंटी सिक्सटीन नाईंटी फाईव्ह इज डेट अँड लास्ट दोन मी ला शेवटला दोन वडी म्हणणार आहे शांततेने पासष्ट किलोची तलवार वगवतो त्याचं नाव येसाजी दोन हजार जणांबरोबर एकटक ठिण लढतो त्याचं नाव बाजी हा कुठला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी तासां दीड तासामध्ये दुश्मान तगुल्ला कडप करतो त्याचं नाव धनाजी वाघाला एकता खाळतो त्याचं नाव